हॅलो एस्पिरंट्स, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे महाराष्ट्र. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली जी न्यूज आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. राज्य शासनाचा जो काही सांस्कृतिक कार्य विभाग आहे त्यांच्याकडून दरवर्षी काही महत्त्वाच्या पुरस्कारांची घोषणा त्या ठिकाणी केली जाते आणि यावर्षी काही महत्त्वाच्या पुरस्कारांची घोषणा महाराष्ट्र राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाने केलेली आहे. त्यातले बरेच पुरस्कार महत्त्वाचे आहेत, रादर त्याच्यावर आयोगाने फ्रिक्वेंटली प्रश्न देखील विचारलेले आहेत. ओके, सो आपण असंच लिहिलेलं आहे की राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागांच्या विविध पुरस्कारांची घोषणा. विविध म्हणजे ह्यात बरेच पुरस्कारांची कॅटेगरी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही पुरस्कार तर 2021-22चे पण त्या ठिकाणी आहे. ओके, सो बघूयात आपण. सुधीर मुनगंटीवार जे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांनी या पुरस्काराची घोषणा केली आणि या पुरस्कारामधलं पहिला पुरस्कार जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर आयोगाने फ्रिक्वेंटली प्रश्न विचारलेले आहेत. पुरस्कार आहे गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. सो बेसिकली संगीत क्षेत्रामध्ये उत्कृष्ट योगदान देणारे जे काही संगीतकार आहेत, गायक आहेत, कलाकार आहेत, त्यांना हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. आणि यावर्षीचा पुरस्कार तुम्हाला फोटो दिसल्याप्रमाणे एका वेल नोन व्यक्तीला देण्यात आलेला आहे आणि त्यांचं नाव आहे सुरेश वाडकर. हे एक ज्येष्ठ गायक त्या ठिकाणी आहेत. पुरस्काराची रक्कम आहे 10 लाख रुपये, रोख, मानपत्र आणि सन्मानचिन्ह. सो बेसिकली हा पुरस्कार 5 लाख रुपयांचा होता, परंतु यावर्षी या पुरस्काराची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. 1992 पासून संगीत क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार दिला जातो. पहिला पुरस्कार 1992 मध्ये माणिक वर्मन यांना देण्यात आला होता आणि मागच्या वर्षीचा पुरस्कार प्रसिद्ध बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरासिया यांना देण्यात आलेला होता. नंतर शास्त्रीय संगीतामध्ये योगदान देणारे जे काही लोक आहेत त्यांना भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार दिला जातो. इथं बघा, पुरस्काराचं वर्ष आहे 2022-23. याचा अर्थ मागच्या वर्षी हा पुरस्कार दिला नव्हता, म्हणून एकाच वर्षी त्या ठिकाणी 22 आणि 23ची घोषणा करण्यात आलेली आहे. नावं थोडी वेगळी आहेत, जसं तुम्हाला या ठिकाणी सुरेश वाडकर हे नाव प्रचलित होतं, परंतु यातली बरीच नावं जी आहेत ती तुम्हाला अनोळखी त्या ठिकाणी आहेत, परंतु पाठांतराशिवाय या ठिकाणी गत्यंतर नाही. पंडित उल्हास कशाळकर यांना 2022चा आहे, तर पंडित शशिकांत किंवा त्यांना नाना या नावाने देखील ओळखलं जातं, श्रीधर मुळे. नंतर आहे रंगभूमी, म्हणजे थिएटरसाठी योगदान देणाऱ्या लोकांना नटवर्य प्रभाकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. 2022चा पुरस्कार जो आहे तो सुहासिनी देशपांडे यांना आहे आणि 2023चा पुरस्कार जो आहे तो अशोक समेळ यांना त्या ठिकाणी आहे. नंतर संगीत रंगभूमीसाठी योगदान देणारे जे लोक आहेत त्यांना अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या नावानं पुरस्कार दिला जातो. 2022चा पुरस्कार आहे नयना आपटे यांना आणि 2023चा आहे पंडित मकरंद कुंडले यांना. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही म्हणाल की सर यातले अतिशय महत्त्वाचा पुरस्कार करायचा आहे जो परीक्षेच्या दृष्टीनं व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, तर तो कुठला आहे? गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. हा महाराष्ट्र राज्यातला सर्वोच्च संगीत पुरस्कार देखील त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं की सिंगल लाईनला जर आयोगाचा ट्रेंड राहिला तर आयोग सुरेश वाडकर यांचं नाव तुम्हाला ऑप्शनमध्ये नक्कीच देऊन प्रश्न विचारतील. ओके, वरील सर्व पुरस्कार म्हणजे हे जे काही 4 पुरस्कार बघितले ह्या सर्व पुरस्काराची रक्कम जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे, ती 10 लाख इतकी करण्यात आलेली आहे. वाढवण्यात आलेली आहे म्हणजे पूर्वी किती होती? 5 लाख. सो 5 लाख रुपयांवरून वाढवून ह्या सर्व पुरस्काराची रक्कम ही 10 लाख इतकी करण्यात आलेली आहे. Okay, yes. नंतर राज्यातून वस्तू आणि सेवांची जी काही निर्यात होत असते त्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं पहिलं निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर केलेलं आहे. आणि आयोग तुम्हाला असं विथ रेफरन्स टू प्रश्न महाराष्ट्र विचारू शकतं की खालीपैकी कोणतं राज्य आहे देशातलं पहिलं राज्य ज्यांनी अशा प्रकारचं निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर केलेलं आहे. सो अशा प्रकारचं म्हणजे निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलंच राज्य आहे जिथं टोटल 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक त्या ठिकाणी असेल. या माध्यमातून 40,000ची रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होईल आणि या धोरणाचा जो कालावधी आहे तो 5 वर्ष त्या ठिकाणी असेल. 2023-24 ते 27-28 पर्यंतचं हे जे काही ठिकाणी निर्यात प्रोत्साहन धोरण असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या धोरण जे आहे त्याचं स्ट्रेट फॉरवर्ड उद्दिष्ट काय त्या ठिकाणी आहे, तर राज्याची जी काही निर्यात आहे ती सध्या आहे 72 अब्ज डॉलर, ती वाढवून 150 अब्ज डॉलरपर्यंत न्यायची आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपण म्हणू शकतो की राज्याची निर्यात जी आहे ती 2027-28 पर्यंत दुप्पट करायचं आहे. लक्षात ठेवायला अगदी सोपा त्या ठिकाणी आकडा आहे, राऊंड फिगर आहे 150 अब्ज डॉलर. सो यातले फिगर्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. 25,000 कोटी गुंतवणूक आहे, 40,000 रोजगार निर्मिती आहे, 5 वर्ष कालावधी आहे आणि 150 अब्ज डॉलर्स एवढी निर्यात त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची वाढवायची आहे. आता बेसिकली इथं काय केलं जातं, तर इथं काही प्रकल्पांना अर्थसहाय्य केलं जातं, म्हणजे फिनान्शियल असिस्टन्स केलं जातं. मग कुठल्या उद्योगांना? जे उद्योग निर्यातभिमुख आहेत. निर्यातभिमुख म्हणजे काय, असं एखादा उद्योग जो तयार झालेल्या उत्पादनांची मॅक्सिमम निर्यात त्या ठिकाणी करत असतो आणि यांना पायाभूत सुविधांच्या कामासाठी त्या ठिकाणी फायनान्शियल असिस्टन्स केलं जाणार आहे. सो विशिष्ट प्रकल्पांच्या पायाभूत सुविधां कामांसाठी, म्हणजे एखादी बिल्डिंग बांधायचं आहे, रस्ते बांधायचे आहेत, वीज पुरवठा करायचा आहे, हे जे काही पायाभूत सुविधा लागतात उद्योगांसाठी, त्यासाठी प्रकल्प किमतीनुसार 50 कोटी रुपयांपर्यंत फिनान्शियल असिस्टन्स असेल. कशासाठी? विशिष्ट प्रकल्पांसाठी. परंतु एखादा जर एक्सपोर्ट ओरिएंटेड इंडस्ट्रियल पार्क असेल, जर एखादा निर्यातभिमुख औद्योगिक उद्योग त्या ठिकाणी उद्यान असेल तर त्याला 100 कोटी रुपयापर्यंत. म्हणजे जे काही फिनान्शियल असिस्टन्स दिलं जाणार आहे ते 50 कोटी ते 100 कोटी रुपयांपर्यंत असणार आहे. पण कशा प्रकारे लक्षात ठेवा, जर तो उद्योग निर्यातभिमुख असेल तर, परंतु जर तो विशिष्ट प्रकल्प असेल तर त्याला 50 कोटी, परंतु जो जर एखादा एक्सपोर्ट ओरिएंटेड इंडस्ट्रियल पार्क जर असेल तर त्याला 100 कोटी रुपयांपर्यंत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर एखादा निर्यातक्षम सूक्ष्म लघु आणि मध्यम घटक असेल, आपण त्याला MSME क्षेत्र देखील म्हणतो, मायक्रो स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस, त्यांना काही सवलती दिल्या जातील. म्हणजे त्यांनी एखादा उद्योग स्थापन केला जातं तर त्यांना इन्शुरन्स प्रोटेक्शन दिलं जाईल, त्यांनी जे काही व्याज घेतलेलं आहे त्याच्यावर अनुदान दिलं जाईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट निर्यात प्रोत्साहन अनुदान देखील त्या ठिकाणी दिलं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आयात पर्यायी शोधण्यासाठी, म्हणजे एखादी वस्तू जर आपण आयात करत असू तर त्या आयातीला आपण त्या ठिकाणी त्याच वस्तूचं उत्पादन आपण देशात निर्माण करतो, त्याला आपण पर्याय म्हणतो. फॉर एक्झाम्पल आपण म्हणू की आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिरे आयात करत असेल, त्या ठिकाणी हिऱ्याला पर्याय म्हणून आपण आपल्या देशामध्ये असा त्या ठिकाणी उद्योग उभा करू शकतो का, त्याला आपण आयात पर्यायीकरण म्हणतो. हे शोधण्यासाठी केंद्र शासनानं घोषित केलेले जे काही 14 क्षेत्र आहेत त्यांना मोठ्या मोठ्या सवलती त्या ठिकाणी देतील. सो असा उद्योग जर एखादा आयात पर्याय शोधण्यासाठी इंटरेस्टेड असेल तर त्याला वीज शुल्कामध्ये माफी असेल, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आपण त्याला प्रोव्हिडंट फंड म्हणतो, किंवा विशेष भांडवली अनुदान देखील त्या ठिकाणी दिलं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो काही राज्याचा उद्योग मंत्री आहे त्या उद्योग मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक राज्य निर्यात प्रचालन परिषदेची देखील त्या ठिकाणी स्थापना केली जाईल. Okay, yes. नंतर आहे बघा महत्त्वाचं, त्याचं नाव आहे स्त्री आदिशक्ती विकास आणि प्रोत्साहन अभियान. आदिशक्ती इंडिकेट करतो विमेन एम्पॉवरमेंट, त्यामुळे लक्षात आलं असेल की ही योजना जी आहे त्या योजना कुणासाठी आहे तर महिलांसाठी आहे, लक्षात ठेवा. सो हे अभियान महिलांसाठी आहे. आदिशक्ती आपण म्हणतो की महिलांना डेडिकेटेड आहे. सो आयोग प्रश्न विचारू शकतं, स्त्री आदिशक्ती विकास आणि प्रोत्साहन अभियान खालीपैकी कोणत्या राज्यानं सुरू केलंय, तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यानं सुरू केलंय. सो बेसिकली इथं उद्देश काय आहे तर ज्या गावांमध्ये महिलांचा विकास, सन्मान आणि आदर राखला जातो त्या गावांना पुरस्कार देणं. लक्षात ठेवा, ज्या गावांमध्ये महिलांचा विकास, सन्मान आणि आदर राखला जातो त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार दिले जातील. महिला आणि बाल विकास विभाग मंत्रालयाने असा प्रस्ताव मांडलेला आहे. टोटल 12 निकषांच्या आधारे गावांचा अनालिसिस करून त्यांना राज्य, गाव आणि जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी पारितोषिकं दिले जातील. मग निकष 12 आहेत, पण त्यातले काही निकष तुम्हाला समजावेत म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. गावामध्ये महिलांनी जर काही पोलीस तक्रारी केल्या असतील तर त्या तक्रारींचं प्रमाण किती आहे. ऑब्व्हियसली ज्या गावामध्ये महिलांनी पोलीस तक्रारी केल्या असतील तर जास्त प्रमाण असेल तर महिला सुरक्षित नाही आहेत, याचा अर्थ तिथे सन्मान ठेवला जात नाही. फॉर एक्झाम्पल त्या गावामध्ये 100 हुंडाबळीच्या केसेस दाखल झाल्यात, याचा अर्थ महिलांचा सन्मान ठेवला जात नाही. किंवा त्या ठिकाणी एखाद्या महिलांवर बलात्कार झाला असेल तर त्या स्त्रीचा त्या ठिकाणी आदर राखला जात नाही. सो त्या गावातल्या महिलांनी पोलिसांमध्ये किती तक्रारी केलेल्या आहेत तो निकष त्या ठिकाणी असेल. बालविवाहाचं प्रमाण किती आहे? बालविवाहाचं प्रमाण आहे याचा अर्थ त्या गावातल्या मुलींचं शिक्षण त्या ठिकाणी चांगलं झालेलं नाही. कुपोषणाचं प्रमाण किती आहे? महिलांवर अत्याचार किती झालेले आहेत? लेक लाडकी नावाची जी योजना सुरू झालेली आहे, आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये रेफरन्स घेऊन मी तुम्हाला डिटेलमध्ये ही लेक लाडकी योजना काय आहे सांगितलं होतं. जे काही अल्पभूधारक लोक आहेत किंवा त्या ठिकाणी जे काही गरीब लोक आहेत त्यांच्या मुलीच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्यानं 1,01,000 रुपये जमा त्या ठिकाणी केली जाणार आहे. सो लेक लाडकी योजनेतील महिलांचं प्रमाण किती आहे, महिलांचा सामाजिक कार्यातील सहभाग किती आहे. सो अशा प्रकारच्या निकषांचा विचार करून त्या ठिकाणी गावातल्या गावांना त्या ठिकाणी पुरस्कार दिले जातील. पुरस्काराची रक्कम 10 लाखांपासून सुरू असेल. टोटल 10 कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी आहे. हे पुरस्कार गाव, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य पातळीवर त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. या अभियानाची सुरुवात करण्यासाठी एक योजना त्या ठिकाणी टार्गेट करण्यात आली होती, ती म्हणजे राज्याचे माजी दिवंगत गृहमंत्री RR Patil यांनी महात्मा गांधी तंटामुक्त गाव नावाची योजना 2007 मध्ये सुरू केली होती आणि याच यशस्वी योजनेच्या अभियानाच्या धर्तीवर अशा प्रकारे ही आदिशक्ती विकास आणि प्रोत्साहन अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. ही योजना पण तशाच प्रकारची त्या ठिकाणी होती, जी गावं त्या ठिकाणी तंटामुक्त आहे त्यांना अशा प्रकारे गाव, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य पातळीवर बक्षिसं त्या ठिकाणी दिली जात होती. ओके, सो याच योजनेच्या धर्तीवर अशा प्रकारची योजना सुरू करण्यात आलेली आहे. नंतर ज्या ठिकाणी देशातली पहिली मुलींची शाळा सुरू झाली ते ठिकाण म्हणजे पुण्यातलं भिडेवाडा. हे भिडेवाडा आता राष्ट्रीय स्मारक होण्यासाठी आता मोकळं झालेलं आहे. का मोकळं झालेलं आहे? कारण सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे भिडेवाड्याची जी काही जागा आहे ती एक महिन्याच्या आत जी काही पुणे महानगरपालिका आहे त्याच्या ताब्यात देण्याचे आदेश दिलेले आहेत. तुम्ही म्हणाल की हा खटला सुप्रीम कोर्टामध्ये नक्की का गेला आणि सुप्रीम कोर्टानं असं का सांगितलं की ही जागा महापालिकेच्या ताब्यात द्यावी? सध्याला ज्या ठिकाणी भिडेवाडा आहे त्या भिडेवाड्यामध्ये बरेच काही घरं आहेत, काही दुकानं आहेत. तर ते जे काही लोक आहेत त्यांनी स्पष्टपणे याचिका दाखल केली, जर तुम्ही या ठिकाणी एखादं स्मारक उभं राहत असाल तर आम्ही त्या ठिकाणी निर्वासित होऊ, आम्ही दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल आम्हाला. जर आम्ही आमच्या ठिकाणी सोडून दुसऱ्या ठिकाणी जाणार असेल तर आम्हाला प्रॉपर स्थलांतर झालं पाहिजे, आम्हाला त्याच्या रेम्युनरेशन त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. सो महानगरपालिकेनं ज्या वेळेला या ठिकाणी स्मारक उभा करण्याचा निर्णय घेतला तेव्हा बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली होती आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं ऐकून घेतलं आणि सुप्रीम कोर्ट स्पष्टपणे म्हटलं की एका महिन्याच्या आत तिथली जागा खाली करा आणि त्या ठिकाणी महापालिकेला देऊन टाका. सो पार्श्वभूमी काय आहे बघूयात की असा सुप्रीम कोर्टाला निर्देश का द्यावा लागला. तर सुप्रीम कोर्टानं काय झालं, अगोदर वाड्याचं राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी महापालिकेने निर्णय घेतला की आपण या राष्ट्रीय स्मारकाला, वाड्याला राष्ट्रीय स्मारकामध्ये कन्वर्ट करू. या निर्णयाला तिथले जे काही जागा मालक आहेत आणि पोट भाडेकरू आहेत त्यांनी उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं 2010ला. 2010मध्ये याचिका दाखल झाली आणि 13 वर्षानंतर सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर निर्णय देऊन ही जागा महापालिकेला देण्याचं सांगितलेलं आहे. उच्च न्यायालयाचा आदेश, पालिकेनं 2013 मधील कायद्यानुसार जागेचा मोबदला द्यावा. हे जे काही तुमचे जागा मालक आहेत आणि पोट भाडेकरू आहेत त्यांना त्या ठिकाणी तुम्ही काय करा, 2013 मध्ये जो काही कायदा केलेला आहे त्याच्यानुसार मोबदला द्या, रेन्युमरेशन द्या. पालिकेकडून आदेशाला सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयात आव्हान देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाला स्पष्टपणे त्या ठिकाणी पालिकेनं सांगितलं की आम्ही अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे त्यांना त्या ठिकाणी मोबदला देण्यास इच्छुक त्या ठिकाणी नाहीये. सुप्रीम कोर्टानं ऐकून घेतलं आणि सुप्रीम कोर्ट म्हटलं की एक महिन्यामध्ये तिथली जागा त्या ठिकाणी खाली करा. Okay, yes. So हे भिडेवाडा काय आहे तर पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू आहे ज्या ठिकाणी 1848 मध्ये मुलींची देशातली पहिली शाळा त्या ठिकाणी फुले दाम्पत्यांनी म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी सुरू त्या ठिकाणी केलेली होती. ओके, येस. नंतर 15 जिल्ह्यातील 40 तालुके जे आहेत ते दुष्काळग्रस्त घोषित त्या ठिकाणी केलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय, कृषी विभागाने शिफारस केली की 15 जिल्ह्यामध्ये असे दुष्काळग्रस्त तालुके त्या ठिकाणी आहेत. एखादा तालुका दुष्काळग्रस्त जर डिक्लेअर करायचा असेल तर निकष कुठले आहेत बघा, तर जो काही पावसाचा हंगाम असतो त्याच्यामध्ये 21 दिवसापेक्षा अधिक जर खंड पडला असेल, म्हणजे आज पाऊस पडला तर 21 दिवसापेक्षा अधिक दिवसांनी जर पावसाचा खंड असेल तर सो पावसाच्या खंडानुसार त्या ठिकाणी तो तालुका दुष्काळग्रस्त ठरवला जातो. शेतीमालाच्या उत्पादनामध्ये 50% अधिक जर घट झाले असेल आणि भूगर्भातील जर पाण्याची पातळी खालावलेली असेल तर एखादा तालुका दुष्काळग्रस्त म्हणून डिक्लेअर केला जातो. सो लक्षात ठेवा, पावसाचा खंड, शेतमालाचं उत्पादन आणि भूगर्भातील खालावलेली पाण्याची पातळी या निकषांच्या आधारे अशा प्रकारे एखाद्या तालुक्याला दुष्काळग्रस्त ठरवलं जातं. मग जर एखादा तालुका दुष्काळग्रस्त असेल तर त्यांना काही सवलती दिल्या जातात. मग सवलती काय, जर जो काय लँड रेव्हेन्यू आहे, जमीन महसूल आहे, त्याच्यामध्ये सूट दिली जाते. पीक कर्जाच्या वसुली जी आहे त्याची स्थगिती करण्याचे निर्णय त्या त्या राष्ट्रीयकृत बँकांना किंवा खाजगी बँकांना दिले जातात की शेतमालाचं उत्पादन झालेलं नाहीये, तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं कर्जाचे वसुली लावण्यासाठी तगादा लावू नका. नंतर कर्जाचं पुनर्गठन केलं जातं. आपण म्हणतो ना वन टाइम सेटलमेंट वगैरे, त्यांना काही तरतुदी दिल्या जातात की आम्ही तुम्हाला 4 महिने एक्सटेंड करतो, 5 महिने एक्सटेंड करतो, हप्ते करा, त्याच्यामध्ये तुमची काय रक्कम असेल ती फेडा. नंतर जे काही कृषी पंप आहे, तुमचे जे काही शेतकऱ्यांची जी काही कृषी पंप आहे त्यांची जी काही वीज बल आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 33% सूट दिली जाईल. विद्यार्थ्यांचं जे काही परीक्षा शुल्क आहे ते माफ केलं जाईल. आवश्यक तेथे टँकरनं पाणी पुरवठा त्या ठिकाणी केला जाईल, कारण फक्त शेतीची पिकं टिकवणं किंवा शेतकऱ्यांचा प्रोत्साहन देणं हाच उद्देश नाही आहे, तिथं आवश्यक पाणी पुरवठा पण त्या ठिकाणी झाला पाहिजे. रोजगार हमी योजनेवरील कामाचे निकष जे आहेत ते शिथिल केले पाहिजेत. कृषी पंपांची वीज जोडणी खंडित न करणं, कारण बऱ्याच वेळेला जर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी जर लाईट बिल भरले नाही तर त्यांचा वीज पुरवठा खंडित केला जातो. अशा प्रकारे कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं जातं. सो ह्या प्रकारच्या काय आहेत सवलती आहेत, कुठं जे तालुके त्या ठिकाणी दुष्काळग्रस्त म्हणून डिक्लेअर केलेले आहे. Okay, yes. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो अश्वारूढ आहे, अश्वारूढ म्हणजे घोड्यावर बसलेला पुतळा जो आहे तो सीमेवर त्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. 41 राष्ट्रीय रायफल्स कुपवाडा, जम्मू काश्मीरमधलं जे ठिकाण आहे जे सीमेवर आहे तिथं त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. याचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे आणि हा पुतळा उभारावा यासाठी पुण्यातली आम्ही पुणेकर नावाची एक संस्था आहे त्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं होतं आणि त्याच्या ठिकाणी भारत पाक सीमेवरती कुपवाडा या ठिकाणी अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे. ओके, येस. नंतर आपण चालू घडामोडी जो काही आपण आहे त्यातला संक्षिप्त घडामोडी त्यातल्या बघूयात महाराष्ट्राच्या. पहिली गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, महाराष्ट्र राज्याचं जे काही नवं सांस्कृतिक धोरण आहे ते तयार करण्यासाठी विनय सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे सध्याला अध्यक्ष आहेत. नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सध्याला आंदोलन सुरू आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची स्पष्टपणे भूमिका आहे की मराठ्यांना OBC मधून रिझर्वेशन द्यावं, यासाठी मराठ्यांची जे काही सर्टिफिकेट आहे त्याच्यावर त्यांना सरसकट कुणबी असं नाव जोडावं आणि कुणबी म्हणून त्यांना OBC मधून रिझर्वेशन द्यावं. सो काही जी काही उपलब्ध कागदपत्र आहे त्याच्या आधारे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जात प्रमाणपत्रासंदर्भात कार्यवाही निश्चित करण्यासाठी जी काही केंद्र सरकारनं राज्य सरकारनं समिती स्थापन केली आहे त्यांचं नाव आहे संदीप शिंदे. सो संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जात प्रमाणासंदर्भात कार्यवाही करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे, जे एक निवृत्त न्यायाधीश त्या ठिकाणी आहेत. नंतर मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारला कायदेशीर बाबींसंदर्भात सल्ला देण्यासाठी जी काही सल्लागार मंडळ स्थापन झालेलं आहे त्याचे अध्यक्ष आहेत दिलीप भोसले, हे पण एक माजी न्यायमूर्ती आहे. जर मराठ्यांना रिझर्वेशन द्यायचं असेल, जर ते राज्यघटनेवर टिकवायचं असेल तर काय प्रकारे आपल्याला कायदेशीर कारवाई करता येऊ शकते, त्यासाठी दिलीप भोसले समिती आहे. नंतर धनगर समाजानं मध्यंतरी अनुसूचित जमातीमधून रिझर्वेशन द्या अशी मागणी त्या ठिकाणी केली होती आणि त्याची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र राज्यानं सुधाकर शिंदे नावाच्या व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली. सो लक्षात ठेवा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठासाठी संदीप शिंदे समिती आहे. नंतर कायदेशीर बाबींसंदर्भात मराठा रिझर्वेशनसाठी आहे दिलीप भोसले आणि सुधाकर शिंदे आहेत धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून रिझर्वेशन देण्यासाठी. नंतर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये महाराष्ट्र सरकारच्या एका उपक्रमाची नोंद झालेली आहे, त्याचं नाव आहे सेल्फी विथ माटी. मेरी माटी मेरा देश नावाचं एक अभियान आहे, त्या अभियानाचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्याच्या सेल्फी विथ माटी या उपक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केलेला धरणाचा जो काही डावा कालवा आहे त्याचं नुकतंच अनावरण केलंय. निळवंडे नावाचं धरण आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तालुका अकोले, प्रवरा नदीवर हे धरण त्या ठिकाणी आहे. 1971 मध्ये बांधकामाला सुरुवात झाली, याचा अर्थ 52 वर्षांनी हा प्रकल्प जो आहे तो बांधून पूर्ण झालेला आहे. नंतर मोठ्या प्रमाणात जे काही <clears throat> वनवे असतात त्या वनव्यामुळं नुकसान त्या ठिकाणी होतं आणि यामुळं जंगलांचं रक्षण करण्यासाठी राज्यातील पहिली ई फायर वॉच प्रणाली जी आहे ती मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये उभारण्यात आलेली आहे. नंतर विदर्भामध्ये संत्री प्रक्रिया केंद्र उभारले जाणार आहेत 5, त्याच्यामध्ये नागपूरमध्ये आहेत 3 आणि अमरावतीमध्ये आहेत 2. नंतर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांची माहिती देणारं एक पर्यटक केंद्र आणि बहुउद्देशीय संकुल मॉरिशसमध्ये उभा केलं जाणार आहे. मध्यंतरी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील त्या ठिकाणी उभा करण्यात आला. सो मॉरिशसमधले जे नागरिक त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पर्यटनासाठी येऊ इच्छुक आहेत त्यांना अगोदरच पर्यटन स्थळांची माहिती द्यावी यासाठी अशा प्रकारचं एक कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी मॉरिशसमध्ये उभं केलं जाते. नंतर पोलिसांचे जे काही डॉग्स असतात त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी गोजूबावी बारामती इथं त्या ठिकाणी एक प्रशिक्षण केंद्र उभारलं जाणार आहे. नंतर राज्यातल्या उच्च उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ जनावरांची संख्या वाढवण्यासाठी महाराष्ट्र गोवंशीय प्रजनन नियमन प्राधिकरण त्या ठिकाणी स्थापन केलं जाणार आहे. नंतर UGCमध्ये नॅक नावाची संस्था आहे, त्यांच्याकडून विद्यापीठांना मूल्यांकन त्या ठिकाणी दिलं जातं. सो नॅककडून A+ मूल्यांकन मिळालेलं राज्यातलं पहिलं शासकीय रुग्णालय ते आहे नागपूर दंत महाविद्यालय. नंतर लता दीनानाथ मंगेशकर विद्यालय, त्याला आपण गुरुकुल देखील म्हणू शकतो, ते कुठं उभारलं जाणार आहे? वर्तकनगर ठाणे या ठिकाणी स्वतः भूमिपूजन केलेलं आहे एकनाथ शिंदे यांनी. नंतर बल्क ड्रग पार्क जे आहे म्हणजे जे काही औषध उत्पादन आहे ते या ठिकाणी केलं जाणार आहे. ड्रग म्हणजे त्या ठिकाणी औषध. Okay, so bulk drug park जे आहे ते दिघी बंदर जे आहे तिथं उभारलं जाणार आहे. नंतर सामान्यांना चांगल्या आरोग्य सेवा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याची जी काही ST stations आहेत तिथं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. नंतर आर्टिफिशियल रेन म्हणजे कृत्रिम पावसासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये क्लाउड सीडिंगचा प्रयोग करण्यात आला. ज्या ठिकाणी ढग आलेले आहेत तिथं कॅल्शियम क्लोराईड फवारण्यात आलं आणि कॅल्शियम क्लोराईडच्या माध्यमातून तिथं त्या ठिकाणी पाऊस पाडण्याचा एक प्रयोग त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आला. सो आर्टिफिशियल रेनसाठी जो प्रयोग केला जातो त्याला क्लाउड सीडिंग असं म्हटलं जातं. सो तिथं कॅल्शियम क्लोराईड त्या ठिकाणी वापरलेलं आहे. ओके, येस. सो नेहमीप्रमाणे आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय त्या ठिकाणी शिकलेलो आहे. पहिला गोष्ट बघितली आपण सांस्कृतिक कार्य विभागाचे काही पुरस्कार. त्यातला पहिला आहे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो सुरेश वाडकर यांना आहे. 10 लाख रुपये पुरस्काराची रक्कम आहे. 1992 पासून संगीत क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार 22चा आहे. उल्हास कशाळकर 23चा आहे. शशिकांत श्रीधर मुळे यांना. नटवरे प्रभाकर पणशीकर यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार 22चा आहे. सुहासिनी देशपांडे 23चा आहे. अशोक समेळ. अण्णासाहेब किर्लोस्करांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार 22चा आहे. नैना आपटे 23चा आहे. डॉ मकरंद कुंडले. ओके, सर्व पुरस्काराची रक्कम 10 लाख इतकी करण्यात आली आहे. देशाचं पहिलं निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर झालेलं आहे. अशा प्रकारचं निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर करणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. 25,000 कोटींची गुंतवणूक आहे, 40,000ची रोजगार निर्मिती आहे. 2027-28 म्हणजे 5 वर्षाचा कालावधी आहे. 150 अब्ज डॉलरपर्यंत महाराष्ट्र राज्याची निर्यात वाढवली जाणार आहे.
50 कोटी ते 100 कोटी रुपयापर्यंत अर्थसहाय्य त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. जे काही MSME sector आहे त्यांना विमा संरक्षणासारख्या काही सवलती दिल्या जाणार आहेत. जर एखादा उद्योग आयात पर्याय शोधत असेल तर त्यांना वीज शुल्क असेल, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी असेल, याच्यासाठी काही सवलती दिली जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही राज्याचे उद्योगमंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य निर्यात प्रचालन परिषदेची स्थापना केली जाणार आहे. नंतर स्त्रियांचा सन्मान, विकास आणि आदर राखणाऱ्या गावांना पुरस्कार देण्यासाठी अशा प्रकारे स्त्री आदिशक्ती विकास आणि प्रोत्साहन अभियान त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे महाराष्ट्र राज्यानं. महिला आणि बालविकास मंत्रालयानं अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे. नंतर 2007मध्ये RR Patil यांनी जी काही महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना सुरू केली होती त्याच योजनेच्या आधारावर असा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. 10 लाखापासून बक्षिसं दिली जाणार आहे. टोटल 10 कोटी रुपयांची त्या ठिकाणी तरतूद आहे. भिडेवाडा आता राष्ट्रीय स्मारक आहे, कारण महापालिकेला आता सुप्रीम कोर्टानं ही जागा द्यावी असे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. कारण याच्या अगोदर तिथले जे काही जागा मालक आहेत किंवा पोटभाडेकरू आहेत त्यांनी ह्या जागेचा मोबदला मिळावा म्हणून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. याच ठिकाणी एक 1848मध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा त्या ठिकाणी सुरू केलेली होती. नंतर 15 जिल्ह्यातील 40 तालुके जे आहेत ते दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. एखाद्या जिल्ह्याला किंवा तालुक्याला जर दुष्काळग्रस्त ठरवायचं असेल तर 3 निकष आहेत. एक, 21 दिवसापेक्षा अधिक पावसाचा कालखंड असावा, शेतीचं उत्पादनामध्ये 50% अधिक घट असावी आणि भूगर्भातील जी पाण्याची पातळी आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली असेल. एखादा जर तालुका दुष्काळग्रस्त असेल तर त्याला विविध सवलती त्या ठिकाणी देण्यात येतात. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो आहे तो कुपवाडा या भारत पाक सीमेवरती उभारण्यात आलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचं अनावरण त्या ठिकाणी केलेलं आहे. नंतर देशात राज्याचं सांस्कृतिक धोरण तयार करण्यासाठी डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जात प्रमाणपत्रासंदर्भात संदीप शिंदे यांच्या अंदर समिती आहे. राज्य सरकारला मराठा आरक्षणाबाबत कायदेशीर बाबीबाबत सल्ला देण्यासाठी दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार मंडळ स्थापन झाले. सुधाकर शिंदे समिती स्थापन केली आहे. समिती काय काम करणार आहे? धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून रिझर्वेशन देता येऊ शकतं का? नंतर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये महाराष्ट्र राज्याच्या एका उपक्रमाचा समावेश झाला, त्याचं नाव आहे सेल्फी विथ माटी. नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच एका धरणाचं अनावरण केलं, त्याचं नाव आहे निळवंडे, तालुका अकोले, अहमदनगर, प्रवरा नदीवर त्या ठिकाणी आहे. 1971मध्ये हा प्रकल्प सुरू झाला, याचा अर्थ 52 वर्षांनी हा प्रकल्प पूर्ण झाला. राज्यातील पहिली ई फायर वॉच प्रणाली मेळघाटमध्ये सुरू करण्यात आली आहे. विदर्भामध्ये 5 संत्री प्रक्रिया केंद्र त्या ठिकाणी उभारले जाणार आहेत. नागपूरमध्ये 3 आणि अमरावतीमध्ये 2. नंतर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांची माहिती देण्यासाठी मॉरिशस येथे एक कॉम्प्लेक्स उभारलं जाणार आहे. पोलीस श्वान, श्वान म्हणजे डॉग्स, यांचं प्रशिक्षण केंद्र गुज बावी या ठिकाणी असणार आहे. नंतर नॅककडून A+ मूल्यांकन मिळालेलं राज्यातलं पहिलं शासकीय रुग्णालय, त्याचं नाव आहे नागपूर दंत महाविद्यालय. लता दीनानाथ मंगेशकर संगीत विद्यालय वर्तकनगर या ठिकाणी उभारलं जाणार आहे. दिघी बंदर या ठिकाणी एक बल्क ड्रग पार्क असणार आहे. नागरिकांना चांगल्या आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ST स्थानकावर हिंदू हृदय सम्राट आपला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना सुरू करण्यात येणार आहे. कृत्रिम पावसासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये क्लाउड सीडिंगचा जो काही प्रोग्राम राबवण्यात आला त्याच्यासाठी एक संयुग वापरण्यात आलं, ते आहे कॅल्शियम क्लोराईड. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतो मित्रांनो, परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.